निर्भय महाराष्ट्र पार्टी चषक 60 किलो वजनी गट भव्य डे नाईट कबड्डी स्पर्धा 2025 दिनांक 29 आणि 30 मार्च 2025 रोजी आयोजित करण्यात आलेल्या आहेत. आयोजक निर्भय महाराष्ट्र पार्टी, साक्री तालुका, जय बजरंग ग्रुप, दुसाणे. या स्पर्धेसाठी सहकार्य आहे भगवान भदाणे यांच्याकडून जेवणाची सोय, किशोर सोनवणे यांच्याकडून साऊंड आणि मंडप. कैलासवासी रमेश झिपा शेलार यांच्या स्मरणार्थ श्री दिनेश रमेश शेलार यांच्याकडून प्रथम, द्वितीय आणि तृतीय चषक. टीप: मुक्कामाची आणि जेवणाची सोय केलेली आहे. या कार्यक्रमासाठी, या स्पर्धेसाठी उपस्थित माननीय श्री DB Bahiram. 60 kilo वजनी गट भव्य डे नाईट कबड्डी स्पर्धा 2025. प्रथम बक्षीस 11,000 रुपये रोख, श्री आप्पासाहेब प्रकाश वामनराव बाविस्कर, माजी ग्राम विकास अधिकारी. द्वितीय बक्षीस रुपये 7,000 रोख, डॉक्टर मनोहर रवींद्र खैरनार. तृतीय बक्षीस रुपये 5,000 रोख, जय बजरंग मित्रमंडळ, दुसाणे. नियम आणि अटी याप्रमाणे. वजन एकदाच केले जाईल. सर्व संघांनी 5 वाजेपर्यंत हजर राहावे. पंचांचा नियम अंतिम राहील. एक खेळाडू एकाच संघाकडून खेळेल. खेळाडूंची शारीरिक जबाबदारी स्वतःवर राहील. 60 किलो आतीलच खेळाडू पाहिजे. आयोजकांचा कुठलाही संघ फायनलमध्ये राहणार नाही. या स्पर्धेचे व्यवस्थापक आहेत गौरव सूर्यवंशी. यांचा मोबाईल नंबर 9960335181. कुलदीप पाटील यांचा मोबाईल नंबर 8087307252. सुयोग वाघ 9322954850. या स्पर्धेचं ठिकाण जिल्हा परिषद केंद्रशाळा, दुसाणे, साक्री रोड.